बातमी छत्रपती संभाजीनगरातून. छत्रपती संभाजीनगरात सुद्धा रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त झाला आहे. शेतकऱ्यांची मशागत अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली आहे. छत्रपती संभाजीनगरात रिमझिम पाऊस पडत आहे तर शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त झालाय. रोहिणी नक्षत्र असून शेतकऱ्याची मशागत अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. त्याचबरोबर पाचोडसह परिसरात शेती मशागतीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, छत्रपती संभाजीनगरात सुद्धा रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. तिथलं वातावरण सध्याचं कसं आहे?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर मध्ये जे आहे ते मागील 2 दिवसापासून रिमझिम पाऊस जो आहे तो हजेरी लावत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड, पैठण, गंगापूर या भागांमध्ये जे आहे ते जोरदार पावसाने देखील हजेरी लावली होती. त्यामुळे अनेक भागांमध्ये शेतकरी जो आहे तो देखील मशागतीला लागलेला आहे. आणि सध्या जर पाहिलं गेलं तर अवकाळी पावसाने देखील मराठवाड्यामध्ये जे आहे ते धुमाकूळ घातला होता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जो आहे तो अवकाळी पाऊस झाला होता. त्यामुळे शेतकरी जो आहे तो मागील 8 दिवसापासूनच शेती मशागतीच्या मध्ये लागताना पाहायला मिळाला होता. मात्र आता कालपासून रोहिणी नक्षत्र जे आहे ते लागू सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे आता मान्सूनपूर्व पाऊस जो आहे तो देखील हजेरी लावत आहे. त्यामुळे आता शेतकरी असेल किंवा व्यापारी असेल यांच्यामध्ये कुठं जरी शेतकरी पाऊस झाल्यामुळे आता आनंदाचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे.
जी
सध्या रिमझिम पाऊस जो आहे तो आता बरसाताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर तालुका, सोयगाव तालुका या तालुक्यांमध्ये जे आहे ते आता पाऊस हजेरी लावताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसह आता नागरिक देखील आनंदाचे वातावरण जे आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागत आहे.
जी
त्याचबरोबर उन्हाची दाहकता जी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात वाढली होती. मात्र मागील 4 दिवसापासून जर पाहिलं गेलं तर पाऊस आणि ढगाळ वातावरण याचा परिणाम जो आहे तो देखील आता उन्हावरती झाला आहे.
जी
त्यामुळे उन्हाचं तापमान जे आहे ते 32 पर्यंत गेले आहे. थेट 42 हून 32 वर आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे अनेकांच्या आरोग्याला बदलत्या तापमानामुळे अनेकांच्या आरोग्याला देखील याचा परिणाम जो आहे तो झाल्याचा पाहायला मिळत आहे. आणि सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी असेल किंवा व्यापारी वर्ग असेल यांच्यामध्ये आता रिमझिम पावसाने हजेरी लावल्यामुळे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
जी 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 विजय, पाहायला गेलं तर मराठवाड्याला खरं तर पाणी टंचाईचा सामना करावाच लागतो. आता पाऊस आल्यानं मराठवाड्यातले टँकर कमी होतील का?
सध्या जर पाहिलं तर अनेक भागांमध्ये जे आहे ते तब्बल 350 पेक्षा अधिक टँकरना जे आहे ते पाणी पुरवठा केला जात आहे. यामध्ये सर्वाधिक छत्रपती संभाजीनगर आणि जालना या 2 जिल्ह्यांमध्येच केला जातो. मात्र ज्या पैठण नाथसागरामधून सर्वाधिक मराठवाड्याला पाणी पुरवठा केला जातो त्याच पैठण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई जी आहे ती सामना करावा लागत आहे. मात्र सध्या रिमझिम पाऊस जो आहे तो बरसत आहे. जोपर्यंत एक मोठा पाऊस किंवा अवकाळ होत नाही तोपर्यंत पाणी टँकर संख्या जी आहे ती सध्या आहे त्याच परिस्थितीत राहत असल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगितलं आहे.
जी
आणि ज्यावेळी पाणी जमिनीतील पाणी स्रोत जो आहे तो वाढेल त्यानंतर टँकरची संख्या जी आहे ती देखील कमी होण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे.
जी
मात्र अनेक भागांमध्ये जो आहे तो अवकाळी पाऊस बरसलेला आहे. त्यामुळे अनेकातील पाझर तलावे जे आहेत त्यामध्ये देखील पाणी साठा झालेला आहे. त्यामुळे आता टँकरची संख्या जी आहे ती येत्या आठवड्यामध्ये कमी होईल असा देखील अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.